आज आपण इथे पाहणार आहोत कच्च्या टमाटरची चटणी. एकदमच चविष्ट रेसिपी आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, म्हणजेच किती गरज आहे तिथपर्यंत. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या इथे या पद्धतीने कुटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण इथे हिरव्या मिरच्या घेणार आहे आहे तर हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्हाला किती गरज आहे तिथपर्यंतच घ्यायचं आहे. तर इथे मी हिरवी मिरची या पद्धतीने कट करून घेत आहे, म्हणजे तोडून घेत आहे, म्हणजे लवकर बारीक होते. तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंतच घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित लसूण आणि हिरवी मिरची आपली बारीक करून झाली आहे. तर इथे एक कांदा मी या पद्धतीने बारीक चिरून घेतला आहे. तर इथे सर्व कांदा आपला बारीक चिरून झाला आहे. त्यानंतर इथे पाच टमाटर घेतले आहेत कच्चे. तर इथे आपण टमाटर मध्यम आकाराचे कट करून घ्यायचे आहेत, एकदम असे बारीक चिरून नाही घ्यायचे आहेत. तर सर्व टमाटर मी इथे मध्यम आकाराचेच कट करून घेत आहे. तर इथे सर्व टमाटर आपले मध्यम आकाराचे कट करून झाले आहे. त्यानंतर इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर एक चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर हिंग घ्यायची आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर इथे थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. त्यानंतर इथे लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे, म्हणजे आपण बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, चवीप्रमाणे धनिया पावडर घ्यायची आहे, चवीप्रमाणे हळद घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कच्चे टमाटर घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे गरजेप्रमाणे पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी बारीक गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. तर इथे दहा मिनिटं झाले आहे आणि मस्त चमचमीत कच्च्या टमाटरची चटणी आपली इथे तयार झाली आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.